मा जी काही घटना हुई थी त्या घटना करता आपू यारी आपू नंदुरबार आव्या आणि साहेब पहा आपू म्हणजे की आमू न्याय जुळणू जुवे भाऊ करीन आपू साहेब पहा न्याय मागता है आणि साहेब आपू न्याय आपणे तयार से तू हो. आणि त्या हरकत ज्या काही दहशत माजवणारा सेता हा तीनू पर कारवाई होणूच जुवे. तिनान करता यारे आपू तीन अर्ज दाखल करूया आणि त्या साहेबांना आपू न्याय आपू कहतात तिनान करता मी साहेबांद्र मी धन्यवाद करतलो. आणि ज्या मीडियावाला मारा सहकारी ज्या सेता हा मारा गावकरी ज्या सेता हा मारा पाठीशी रही आणि आज आव्या तोलाच मागे बी रही ते करून मी विनंती करतलो. सुशील आणि पावरा साहेबांनी बी मी आवलो धन्यवाद करतलो की आपली करता यारे आवी भाऊ किंवा मीडिया एरा दर्शन मा ते साहेब ते आपले भेट होयो त्यानंतर आम्ही काय मदत जुडी त्यारू धन्यवाद करतलो साहेब.
धडगाव तालुक्यातील धनाजे या गावामध्ये हवेत गोळीबार करून होळी बघणाऱ्या लोकांना रस्त्यावर अडवून त्यांना मारहाण करणाऱ्या, दहशत माजवणाऱ्या या टोळीवरती तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करून यांना तात्काळ अटक करा, या मागणीसाठी आज आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे व धनाजे ग्रामस्थांतर्फे माननीय पोलीस अधीक्षक नंदुरबार यांना निवेदन दिलेलं आहे. या बाबतीत माननीय पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे धडगाव यांना धडगाव ग्रामस्थांनी दिनांक 20 मार्च 2025 रोजी तक्रार दाखल केली होती. एवढे दिवस होऊनही धडगाव पोलीस प्रशासन त्या आरोपींना अटक करत नाही, त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करत नाही. म्हणून नाईलाजाने आज धनाजे बुद्रुक येथील ग्रामस्थ माननीय SP साहेब यांना निवेदन द्यायला आलेले आहेत. माननीय SP साहेबांनी आमच्याशी चांगल्या पद्धतीने या तक्रारीची शहानिशी केलेली आहे आणि आरोपींवरती कारवाई करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. अशा दहशत माजवणाऱ्या गावगुंडांवरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे. अशा गावगुंडांमुळे नंदुरबारसारख्या शांततामय जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडत आहे. म्हणून अशी गुंडगिरी करणाऱ्या लोकांवरती तातडीने पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. अशी ही गुंडगिरी, दादागिरी आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये कदापि खपवून घेतली जाणार नाही. म्हणून या गावगुंडांवरती पोलिसांनी कायदेशीर कडक कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.